हा हा होत्या बघ, त्याच्या मागं एक होते, ते त्याच्या खाली अजून एक आहे.
जातात.
<laughs>
अरे bittu padali. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन व्हिडिओ सर्वांचे स्वागत. मित्रांनो, इकडे जंगलात चालू आहे आज. खास उद्यासाठी ते आईने सांगितले 2-3 सांगितले तेवढेफार एवढेफार खुबे आणायला. उद्याला पितृ अमावस्या होते ना, तर वडिलांना पाहिजेत, त्यासाठी चाललो आहे आज जंगलामध्ये. ह्याच रोडला आपण जायचं आहे. हां बघा मित्रांनो, डॅमचा नजारा किती मस्त दिसतोय बघा. इकडे जायचे ठाकूरपाडकडे, जंगलामध्ये रोड इकडे आलो आम्ही. खुब्यांना ते 2-4 खुबे न्यायचे उद्यासाठी वडिलांना. उद्या पितृ अमावस्या सुरू होते ना, तर पित्रांना घेऊन जातोय खुबे. चला, बायको गेली खाली उतरली बघा. इकडे थोडं बघू आपल्याला का 2-3 भेटले तरी बस. आईला कुठे घुसलो? <laughs>
अरे पिल्ले आहेत.
हा
ए बारीक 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 बघा ना, बारीक किती आहे तिथे बघा ना.
पप्पा हे बघ ना, इथं किती बारीक.
जाम, अरे जाम भरपूर आहेत, पण जाम बारीक पिलं आहेत ना.
मम्मी हे बघ.
दाखव बिटू,
बिटुरी बारकी लागले काढायला.
बारकीनी जरा मोठी घे. हा
तुझी हे बघ ना.
हो,
आता काय अशी बिशी घ्या लागेल.
तशी बिशी घेते काय, एक वडिलांना चव आली बस.
बारकी.
<laughs> ना
मम्मी बारकी होती.
होते मोठे दगडी खाल. हा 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 तिथेच आहे. दोन आहेत का?
एकच आहे.
दोन आहेत.
कुठं आहे
ये साईडच्या बघ, इकडे दगडी खाल अजून आतमध्ये.
कोणती? इकडे इकडे इकडे.
हा तिथंच. हा होते नाही का?
देखो खेकडा.
कुठं तो?
यो का यो ते तिथं मरलेले का तिकडं?
हो मेले नाही ते.
चला चला दुसऱ्या ओल्याला जाऊ. इकडे तर काय बारीक बारीक चिनू मिनू सगळं आहे. आता आम्ही मित्रांनो दुसऱ्या ओल्याला आलोय, इकडे जायशेतकडे आलोय. ए बाय, हे बेलकड पडला. किती पळत होता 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 होता
रे बाई, इथं बघ. त्या बघ पप्पा निघला.
या बघ, बॅग पकडला ना ना या बा इकडे आलाय.
मम्मीच्या इथं आहे. पप्पा एक इथं त्या पण.
ए धर,
ए मम्मी बेलकड गेला ना. मला दोन्ही तुटलं.
आणि आता इकडे गेलो, हं.
आपल्याला सगळी भरीत बेलकडा काली एक काली कर.
बर.
चावला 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 चावला.
चावायला एवढं चावायला लागला, चावायला. चला मित्रांनो, आम्ही ह्या ओल्यातून पण चाललो. ह्या ओल्याला पण काही ताल नाही, काय ताल नाही इकडं पण. आमच्या पुढं कोणतरी येऊन चाललाय. ओल्याला पाणी खदूल येतं म्हणून आम्ही दुसऱ्या ओल्याला चाललो आता तिकडे. बघू आता कोणत्या ओल्याला जायचं ते. पण सगळीकडे तर लोक फिरून गेले आहेत, आम्ही लेट झालो इकडे यायला. आत्ता मी आहे दुसऱ्या ओल्याला. बघा इकडे सरकलेलो पडलेलो. <laughs> बघ बिट्टू किती वाजता आले बघ. ए नीट चढ, नाही तर इथंच पडले तुम्ही. बिट्टू नीट चढ.
तिकडे नको जाऊ, इकडे इकडे इकडे.
जातोय बरं मोठा खेकडा पकडायला, सापडतो का बघू. सापडवायला लागलच तो. या, घे बीट सापडवला मोठा खेकडा. बघा खुबे खुबे टिपा खुबे. बघा अजून दिसते का कुठं? नाही दिसत. अरे bittu padali पडली रे, bittu padali पडली. जेमतेम चालत होतो नको. बघ, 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 किती जातो.
अरे ती बघ होता बघ ना.
हा,
मम्मी.
ते मागची दगड तू पायाची तिथं होती ना माग, तिथं पण आहे. हा होती होती पाहायच्या बघ ना माग. हा ई चापठीवाली. अरे ई वाली ना
अजून झालं ना पाणी.
ए, घे ना. मी पिशवी उघड.
अरे पडला.
होते बाई इथं. या बाई, हे बारकी दोन दगडी आहेत ना त्याच्यात पण.
अरे इथे दोन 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 दोन. अरे पडले.
तिथेच रे. हा हा, होत्या बघ त्याच्या मागं एक होते, ते त्याच्या खाली अजून एक आहे.
फारसे मोठे कडवाले असे पडत पलते एक कोणी नीट सापडे. बघा किती हातात.
<laughs> दाखव दाखव.
दे बिट्टू
हम्म.
धर.
एक याच्यात पण नाही.
ते गेला.
एक, दोन.
उचलायची फक्त रे.
एकाने तर माझा चावला.
चावला नाही चावत.
होतीसा एक बोट ना मम्मी. मम्मी इकडे ती होतेशी होतेशी कचोरी कशाला असतं.
पोपेटी दे.
घे ना मम्मी.
धर इकडे इकडे बिट्टू ये इकडे.
चल मग मग.
मिस केलीस.
पप्पा, या बघ, एक इथं मोठा आहे ना, एक इथं बारका आहे. एकूण मम्मी, इथूनचा हा व्हिडिओ का?
कसं राहिलंय बघ, मध्ये बघ कसं राहिलंय ना.
ए मम्मी, याच्यातला हो.
धर.
एक इकडशीन आहे ना, कुठं ग
हो.
धर ना, धर ते
त्या आतमध्ये
या
उचलतात ना बघ.
आहे.
बघ एक. ए या बघ. मला मला
त्या गेला बिलात.
त्या दोन आहेत.
हा बघ, त्या मोठावाला नको पकडू.
ए पप्पा, मोठावाला जाम काले.
मोठीवाली नीट मला घ्यायचं म्हणजे.
अगं आता चावला असता पप्पा ते. ते बघ.
मोठावाला बारकावाला.
या गिरा या सोडू.
हा, सोडू त्याला.
हा किती पडला
आम्ही मोठ्यानं कुरकुरीत चावायला.
त्या एक पल्ला बघ, पल्ला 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 पल्ला. बघा ना बेलकडा बेलकडा किती, बेलकडा किती पडतात बघ. बघा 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 चिनू मिनू ही सगळी धरा गेली तर किती होतील. कुठं निघालास? काय गाडी येत नाही का? हा चला चालत मी गाडी घेऊन जातो. चला मग मित्रांनो, आम्ही निघालो आता घरी. चला डायरेक्ट जाऊन घरी जाता. आलो आम्ही घरी पोहोचलो. बायको थकली. दे चावी, उघडतो दरवाजा. चला मस्तपैकी चहा पितो. बघा आज मस्तपैकी दुधाचा चहा आहे, नाहीतर आम्ही रोज काला चहा पितोय. इकडे बिट्टू तर बसले आल्या आल्या कार्टून बघायला. भीम जाम तिला कार्टून टीव्ही बघायला अख्खा दिवस बघते टीव्ही. आम्हाला काय बघवूनच नाही देत, फक्त तिचं कार्टून चालतं टीव्हीवर.
चला मग मित्रांनो, आता आम्ही मस्तपैकी चहा पितो आम्ही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.